ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिंदाबाद. जय भवानी, जय शिवाजी. अरे पाणी आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. पाणी लागे म्हणो. पाणी आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. पाणी आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. नाही कुर्सी खाली करो. शिवसेना जिंदाबाद. नहीं चलेगी, नहीं नहीं चलेगी.
कल्याणमधील अटाळी, वडवली, मोहने, आंबिवली परिसरात भीषण पाणी टंचाई असून गेल्या एक वर्षांपासून येथील नागरिक पाणी टंचाईने त्रस्त झाले. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आज पाण्यासाठी केडीएमसीच्या अप्रभाग कार्यालयावर हंडा मोर्चा काढला. शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील, माजी नगरसेवक दुर्योधन पाटील यांनी प्रभाग कार्यालयाचे गेट उघडून नागरिकांसोबत अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये प्रवेश केला. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना धारेवर धरत जाब विचारला. समस्या सुटली नाही तर उग्र आंदोलन करू असा सज्जड इशारा अधिकाऱ्यांना देण्यात आलाय. कल्याण पश्चिमेतील अनेक भागात भेडसावत असलेल्या पाणी समस्याबाबत आमदार आणि खासदार हे लोकप्रतिनिधी काय करतायत असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला. कल्याण पश्चिमेतील अटाळी, खडवली, मोहने, आंबिवली, एनआरसी कॉलनी या भागात गेल्या एक वर्षापासून पाण्याची समस्या आहे. जो काही कमी प्रमाणात पाणी पुरवठा केला जातो तो पाणी पुरवठा कमी दाबाने केला जातोय. माजी नगरसेवक दुर्योधन पाटील, माजी नगरसेविका हर्षदा थवील, रमण तरे यांनी अधिकारी वर्गास वारंवार सांगितलं की या भागात पाणी येत नाहीये. अधिकारी काही त्यांच्या मागणीकडे लक्ष देत नाहीत. अखेर शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील, माजी नगरसेवक दुर्योधन पाटील यांच्या नेतृत्वात संतप्त महिलांनी केडीएमसीच्या अप्रभाग कार्यालयावर हंडाकळशी मोर्चा काढला होता. अप्रभाग कार्यालयात महिलांचा आक्रोश पाहून कार्यालयाचे गेट बंद केलं गेलं. शहर प्रमुख रवी पाटील आणि माजी नगरसेवक दुर्योधन पाटील यांनी गेट जबरदस्तीने उघडून सहाय्यक आयुक्तांच्या दालनात प्रवेश केला. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अशोक घोडे यांच्याकडे संतप्त नागरिकांनी त्यांची व्यथा मांडली. कशा प्रकारे पाणी पुरवठा केला जात नाही व जाणीवपूर्वक पाणी सोडलं जात नाही. वॉलमन चालाखीने हाय प्रोफाईल सोसायट्यांना पाणी सोडतो, त्यासाठी त्याचे हात या सोसायट्यांकडून ओले केले जात आहेत.
यावेळी कार्यकारी अभियंता अशोक घोडे यांनी जी काही समस्या आहे ती येत्या दोन दिवसात सोडवणार, ज्या ठिकाणी यंत्रणा दुरुस्तीची गरज आहे ती यंत्रणा दुरुस्त केली जाईल. वॉलमन संदर्भात ज्या तक्रारी आहेत त्याची गंभीर दखल घेत चौकशी करणार असल्याचं आश्वासन दिलंय.
वडवली, अटाळी, आंबोली भागामध्ये गेल्या एक वर्षापासून पाण्याची मोठी समस्या आहे आणि त्या अनुषंगाने आज आमचे उपशहर प्रमुख दुर्योधन पाटील, माजी नगरसेविका आपल्या हर्षाली थवील, विभाग प्रमुख रमन तरे, रमेश पाटील आणि आमचे सर्व शाखा प्रमुख, इतर पदाधिकारी या लोकांनी माझ्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता की दादा, आमच्या भागामध्ये खूप मोठा इश्यू आहे, आम्ही मोर्चा काढणार आहे. आम्ही त्यांना विनंती केली होती की मोर्चा वगैरे न करता आपण सामंजस्याने, मी स्वतः आठ दिवसापूर्वी आयुक्त मॅडम यांच्याशी चर्चा केली की या भागामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम आहे, घोडे साहेबांशी बोलणं केलं, परंतु काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे नाईलाजास्तव आज दुर्योधन पाटील यांनी हा मोर्चा या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काढलेला आहे. आणि आज घोडे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलंय की उद्यापासून पाण्याचा जो काही प्रश्न आहे तो कमी प्रमाणात कसा होईल याच्यासाठी आमचं नियोजन असेल, अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. राज्यात शिवसेना ही नेहमी अन्यायाविरुद्ध लढणारी संघटना आहे आणि सत्ता जरी असली तरी शेवटी अधिकारी प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही सत्ताधारी आहे म्हणून काय आम्ही लोकांचे प्रश्न सोडवायचे नाहीत का? तर तो अधिकार आहे आमचा आणि शिवसेना ही नेहमी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी उभी असलेली संघटना आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.